हे बघा, वीस रुपयामध्ये तुम्हाला लवंगी बॉम्ब मिळते. सहाशे रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे मिळते शंभर रुपयेमध्ये. एकशे ऐंशी रुपये आहे, पाच पीस आहेत आणि सातशे सत्याहत्तर रुपये प्राइस याची.
पाच पीस.
सिक्स्टी फायला एवढे?
हाँ,
दोनशे रुपयाचे फुलभाजी तुम्हाला साठ रुपये, टू हंड्रेडला हे सगळे.
हाँ, टू सगळे.
बापरे. हा, बाराशे प्राइस आहे, बघू शकता. आणि दीडशे रुपयाला मिळते तुम्हाला हे. पाऊस आहे का?
पाऊस.
अं, दो अडीचशे रुपयाला हे पाच पण पीस मिळतात, म्हणजे पन्नास रुपयाला एक पीस मिळते. हा साडेचारशे मध्ये दहा पीस आहेत आणि साडेतीनशे रुपयाचे एका बॉक्सची प्राइस आहे. अ, तीनशे रुपये प्राइस आहे एका बॉक्सची, तुम्हाला शंभर रुपयाला मध्ये मिळते. हा सहाशे रुपये किंमत आहे, एकशे वीस रुपयाला मध्ये मिळते तुम्हाला. टू हंड्रेड का? एक हजार प्राइस आणि तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मिळते. एका एका आयटम मध्ये चाळीस चाळीस वेगवेगळे आयटम आहेत. म्युझिक चक्री, म्युझिक बसते का इसमें? बघा, सातशे प्राइस आहे, थ्री फिफ्टीला मिळते ही. अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला शंभर पीस मिळतात. नागगोळ्या आहेत बघा हे. बाराशे रुपये प्राइस आहे. शंभरला? बापरे. ए- अ, तीनशे रुपयाला पाच पीस आहेत आणि एका बॉक्सची प्राइस बघू शकता एकशे चाळीस रुपये प्राइस. हजार रुपयाची माळ एकशे दीडशे रुपयाला वगैरे आहे. साडेनऊशेचा आहे तुम्हाला आणि हे मिळते डायरेक्ट वन फिफ्टीला. सगळं होलसेलचा माल आहे ते. तुम्हाला जे जे प्रकारचे फटाके लागतील ते सगळे फटाके तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे उल्हासनगरला. बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट होत्या की अ, दिवाळी जवळच आहे आणि फटाक्यांचे तुम्ही होलसेलचं एक दुकान दाखवा कुठला तरी. तर त्याच्यासाठीच हा ब्लॉग तुमच्यासाठी मी शेअर करते. म्हणजे बऱ्याच जणांच्या रिक्वेस्टनुसार हा ब्लॉग मी आता बनवते फटाक्यांचा. तर अ, उल्हासनगरमध्ये अ, जय श्रीराममध्ये एक खूप सुंदर फटाके आहेत, स्वस्त आणि मस्त एकदम चांगल्या क्वालिटीचे फटाके आहेत. तर अ, बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे फटाके नवीन नवीन आलेले आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. उल्हासनगरमध्ये आले तर तुम्ही अ, हा नेहरू चौक आहे. नेहरू चौक जवळ आल्यानंतर जय श्री श्याम म्हणून अ, हा जो शॉप आहे इथे अ, खूप चांगल्या क्वालिटीचे स्वस्त आणि मस्त फटाके मिळतात. तर बघूया आतमध्ये काय काय रेटमध्ये फटाके आहेत ते. अ, तर बघा, जय श्री श्याम म्हणून अ, हा त्यांचा कार्ड आहे, नंबर पण तुम्हाला दिलेला आहे तिथे. आणि इथे ऑल सीझन सगळ्या वस्तू मिळतात. आता सध्या फटाके आहेत तर बाकी अ, दुसऱ्या सीझनला वेगळ्या वस्तू मिळतील. तर ॲड्रेस तुम्ही बघू शकता, नेहरू चौक, अ, अमन अ, टॉकीज रोड, उल्हासनगर हा त्यांचा ॲड्रेस आहे. अ, हा दुसरा शॉप आहे, तर त्याचा पण तुम्ही ॲड्रेस बघू बघू शकता. इसमें क्या रहता है ये शॉप में? अच्छा, या इथे पण तुम्हाला फटाकेच मिळतील. तर अ, आतमध्ये बघू शकता भरपूर अ, फटाके आहेत सगळे. <laughs> अ, काय काय आलेत नवीन फटाके दाखवू शकता का काका?
नवीन नवीन एक आहे.
हे बघा, सगळे नवीन नवीन फटाके आलेत, मस्त मस्त भारी.
बारह चार, पंधरा चार, पच्चीस चार, तीस चार.
<laughs> स्टार्टिंग रेंज काय आहे? हे बघा, हे काय आहे? अच्छा, लवंगी बॉम्ब. हे बघा, वीस रुपयामध्ये तुम्हाला लवंगी बॉम्ब मिळते आणि भरपूर आहे त्याच्यामध्ये, क्वांटिटी चांगली आहे. हा, भरपूर क्वांटिटी आहे. त्या मोठे बॉक्सच्या बॉक्स भरून इथे सगळे फटाके येतात.
सौ का एक पैकेट है.
इसमें दस पैकेट है. ये एक सौ बीस का है.
अच्छा. एकशे वीस रुपयाला आहे हे.
पूरा.
काय काय याच्यामध्ये?
हाँ, अपटी बम है.
आपटी बॉम्ब.
हाँ,
अच्छा, एकशे वीस रुपयामध्ये आपटी बॉम्ब येते. कितने का ये?
शंभर रुपये.
शंभर रुपये पीस आहेत बटरफ्लाय ते. आणि अं, हे बघा, सहाशे रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे मिळते शंभर रुपयेमध्ये. ये क्या चीज आहे?
शावर है, शावर, क्रैकलिंग शावर.
शावर आहे.
हाँ,
अच्छा, कितने का ये?
वन फिफ्टीचा पाऊस आहे. हे घ्या, सेवन शॉट घ्या.
पाऊस.
Seven shot.
Seven Shirt one फिफ्टीला.
one फिफ्टीला.
वाव.
हा, पाच पीस आहे.
अच्छा, एम आर पी दाखवू शकतो का?
हा,
हे बघा, अं, नऊशे साडेनऊशेचं आहे तुम्हाला आणि हे मिळते डायरेक्ट वन फिफ्टीला. सगळं होलसेलचं माल आहे इथे. आणि एक बॉक्स मिळेल का? किती जास्त घ्यावे लागतात?
एक बॉक्स भी मिळेल.
एक बॉक्स पण मिळेल बघा इथे. ये क्या है?
ये पांच आइटम है, ऊपर अलग अलग करके चलेंगे कलर
Sky shot, sky shot, sky
अच्छा, sky shot आहे.
हाँ, स्काई shot.
shot one eighty, पाच पीस.
ये कितने का है? एकशे ऐंशी रुपये आहे. पाच पीस आहेत आणि सातशे सत्याहत्तर रुपये प्राइस याची. फुलभाजी आहे ते सिक्स्टी फायला एवढे?
फुल बाजा सिक्स्टी फाईव्ह. हा, दहा पीस.
हे बघा, दोनशे रुपयाचे फुलभाजी तुम्हाला साठ रुपयाला मिळेल.
एम आर पी है सात किटकैट थर्टी.
किटकॅट तडतडी
अच्छा, तरतरी टू हंड्रेडला हे सगळे?
टू हंड्रेड. हा, टू हंड्रेडला सगळे, ट्वेंटी रुपीज पर पीस.
बापरे. एकवीस एकशे वीसला आहे आणि दो दोनशे रुपये तुम्हाला सगळेच पीस मिळतात. बारा पीस मिळतात याच्यामध्ये. हे बी स्काय शॉट आहे.
वन
दीडशे.
बारह सौ रुपये.
हा, बाराशे प्राइस आहे, बघू शकता. आणि दीडशे रुपयाला मिळते तुम्हाला हे. पाऊस आहे का?
शावर पाऊस, पाचों कलर अलग, करकड़ी आणि कलर.
कि कितीला आहे?
To fifty, टू फिफ्टीला या.
to fifty का पुरा? वाव, मस्त आहे बघा. मोठे पाऊस आहेत हे जे वेगवेगळे कलर्स म्हणजे येतात, करकरी पण येतात.
वेगळे कलर, करकरी पण.
दोनशे साठ रुपयाला एक आहे आणि तुम्हाला इथे अ, दो अडीचशे रुपयाला हे पाच पण पीस मिळतात. म्हणजे पन्नास रुपयाला एक पीस मिळते. हा पूर्ण घ्यायला लागेल ना पॅकेट हा?
हा, पूर्ण पॅकेट
पूरा.
अच्छा, मस्त आहे एकदम.
पाचचा कलर अलग आहे ना.
हा, कलरचे वेगवेगळे आहेत.
रॉकेट आहे, रॉकेट.
अच्छा, रॉकेट आहे का?
हो गया साढ़े चार सौ ला.
अच्छा, साडेचारशे रुपयामध्ये रॉकेट आहेत बघा. चार पीस आहे त्याच्यामध्ये, चार बॉक्स आहेत. एक
दस पीस आएगा साढ़े चार सौ में.
साडेचारशे मध्ये दहा पीस आहेत आणि साडेतीनशे रुपयाचे एका बॉक्सची प्राइस आहे. आणि मोठे पण तुम्ही बघू शकता, भरपूर मोठे मोठे आयटम आहेत. अ, ये कैसे छोटा पाऊस?
पाँच सौ रुपये बंडल है, सौ
फाइव हंड्रेड,
पाचशे रुपयाला, शंभर रुपयाला एक बॉक्स आहे.
सौ रुपये एक है.
पाचशे रुपये बंडल आहे हा. दो तीनशे रुपये प्राइस आहे एका बॉक्सची. तुम्हाला शंभर रुपयाला मध्ये मिळते हा. अच्छा, हे पण पाऊसच आहेत काय?
साढ़े चार सौ का बंडल.
साडेचारशेला बंडल आहे. अच्छा, हे मोठे आहेत एकदम. अरे, चक्री कैसी आहे?
आठशे.
आठशे रुपयाला पुरा बंडल बंडल येते पूर्ण. और एक पीस लेंगे तो?
बहन ये लोगे तो सौ रुपये पाकिट आएगा, ये वाला एक सौ बीस रुपये पाकिट आएगा, ये एक सौ अस्सी रुपये पाकिट आएगा.
अच्छा
सब अलग अलग है ना.
अच्छा अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीनुसार वेगवेगळे रेट आहेत आणि साईज पण अ, जशी असेल ना त्याप्रमाणे वेगवेगळे रेट आहेत.
सबसे सबसे एकदम छोटे में छोटा लोगे तो एक सौ बीस रुपये आएगा, पच्चीस पीस है.
अच्छा,
दस पीस वाला लोगे तो अस्सी रुपये आएगा,
हे बघा, एकशे वीस रुपयाला, सहाशे रुपये किंमत एकशे वीस रुपयाला मध्ये मिळते तुम्हाला. आणि याच्यामध्ये किती पीस आहे बोलले?
पच्चीस.
पंचवीस पीस आहेत एकूण.
और ये क्या है?
माचिस बम है, माचिस बम.
माचिस बम. और ये वो ब- आपटी बम रहे छोटे बच्चों का?
आपकी आएगा ना.
कहाँ पर है? हे बघ.
टू हंड्रेड.
टू हंड्रेड का? वाव.
पन्नास पीस.
टू हंड्रेडमध्ये तुम्हाला पन्नास पीस मिळत आहेत.
Angry bird three hundred.
अच्छा, हा अँग्री बर्डचे काही अलग रहते का वो?
मोठे.
मोठं असतं, साईज मोठं आहे.
अच्छा, याची साईज.
हे पण पन्नास आहे.
हे पण पन्नास आहेत का?
पन्नास.
पॉपचे आहेत हे का? दोन कंपन्या आहेत. हे दोनशेला आहेत पन्नास पीस आणि हे तीनशेला पन्नास पीस. याची साईज मोठी आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे रेट आहेत त्यांचे.
हा, विसल लॉकेट.
अच्छा, हे बी रॉकेटच आहे.
सिटी रॉकेट है.
Whistle locket.
एक हजार प्राइस आहे आणि तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मिळते ही. मस्त है एकदम, बहुत सस्ता है आपके इधर. ये क्या है?
पेंसिल है छोटी वाली.
बालकांची आहे ना, बालकांची पेन्सिल नाही का, बारक्या लहान मुलांना लागते.
हा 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 अच्छा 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 लहान मुलांचे म्हणजे फुलभाज्यासारखंच आहे का ते?
हा हा हा
कितीला आहे?
ढाईशे.
अडीचशे
पाकेट.
पॅकेट. आणि अ, हे कसे आहेत?
हे मोठे तीनशे.
पेन्सिलच आहे पण.
हा, पेन्सिल, मोठी पेन्सिल.
अच्छा, मोठी पेन्सिल आहे, तीनशे रुपये. ये काय, ये भी रॉकेट ही आहे.
आयटम मध्ये चाळीस आयटम आहे.
एका एका आयटममध्ये चाळीस चाळीस वेगवेगळे आयटम आहेत म्हणजे.
म्यूजिक चक्री.
म्युझिक चक्री, म्युझिक बजते का इसमें?
हा, थ्री फिफ्टी. हा, थ्री फिफ्टी, Three fifty.
कितीला आहे? Three fifty. बघा, सातशे प्राइस आहे, थ्री फिफ्टीला मिळते ही. हा, हे शावर आहेत, गोल्डन शावर आहे आणि हा सिल सिल्वर शावर आहे. नीचे में बे- रहते का ये?
हाँ, नीचे से जलेगा, शावर है ना.
अच्छा, नीचे से जलते हैं, ओके. ये कैसे है?
चार सौ बीस.
चारशे वीस. पूर्ण बॉक्स चारशे वीस आणि एक बॉक्स, एका बॉक्सची प्राइस बघितली तर साडेतीनशे आहे. आणि तुम्हाला हे किती मिळतात बॉक्स याच्यामध्ये? दहा पीस आहेत का?
एक बॉक्स मध्ये दहा पीस.
अच्छा, एका बॉ- या एका पॅकेटमध्ये दहा बॉक्स आहेत जवळजवळ. म्हणजे खूप स्वस्त मिळतात बघा. असे असे जर तुम्हाला इथे होलसेलमध्ये घ्यायला गेले तर खूप स्वस्त आणि मस्त फटाके मिळतात इथे. आणि ते तर बघू शकता किती मोठे मोठे आहेत. रॉकेट आहे का ना वो वाला?
ऊपर शॉर्ट है, वन पीस.
शॉर्ट शॉर्ट
अच्छा, वरती हा स्काय शॉट जे असतात ना, तर ते आहेत. अ, चकऱ्या बघा, ह्या रो रोल आहेत. ये काय आहे? Music roll.
City size, city चक्री.
सिटी चक्री आहे. भरपूर प्रकार आहेत, एक आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर पण होणार नाही एवढे सगळे प्रकार आहेत.
पंद्रह शॉर्ट, पच्चीस शॉर्ट.
हा, शॉर्ट्स आहेत. अ, ये काय आहे?
नागोली बच्चों का आइटम.
नागगोली. अच्छा.
टू फिफ्टीला सौ पीस.
श- बघा, अ- अडीचशे रुपयाला तुम्हाला, अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला शंभर पीस मिळतात. नागगोळ्या आहेत बघा हे. मतलब क्या रहता है ये?
फोटो फ्लैश कैसे जलता है, वैसा फ्लैश जलेगा.
अच्छा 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 फोटो फ्लॅश म्हणून आहे काहीतरी.
तीन चार बार फ्लैश जलता है.
<laughs> वेगवेगळे एकशे एक सगळे आयटम आहेत इथे.
हेलीकॉप्टर.
अच्छा, हेलिकॉप्टर. हे हे काय ऊपर जागे?
ड्रोन ड्रोन, हाँ, ऊपर जाएगा ऐसे.
अच्छा अच्छा, वरती जाऊन पेट आहे.
ड्रोन ड्रोन.
ड्रोन ड्रोन आहेत ते.
बाराशे रुपये प्राइस आहे. शंभरला? बापरे, बाराशेचे शंभरला डायरेक्ट. एक नंबर आहेत सगळे फटाके यांच्याकडे, एकदम स्वस्त, मस्त आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत.
Baby rocket, baby rocket,
बेली rocket, baby rocket चारशेला पॅकेट आहे.
baby rocket चार सौ पॉकेट।
याच्यामध्ये किती बारा पीस आहेत वाटतं, बारा बॉक्स आहेत.
Same same baby rocket same.
अच्छा, सेम हा पण बेबी रॉकेटच आहे. ये काय?
Bomb, सुतली बॉम्ब
अच्छा, सुतली बॉम्ब आहे. कितीला आहे?
सात सौ.
सत्तर रुपयाला पडतोय पॅकेट हा आणि प्राइस आहे दोनशे रुपये. ये क्या चीज आहे? फुलबाज आहे.
फुल बाजार.
अच्छा, तरतरी आहे, तरतरी. हाँ, तरतरी तरतरी. ये क्या है? तूफान बॉम्ब है क्या? और ये कैसे फुलबाजा?
तीन सौ रुपये, तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला, तीनशे रुपयाला चार पीस.
पीस में ना चार पीस, पाच पीस.
अच्छा, पाच पीस आहेत आणि अ, तीनशे रुपयाला पाच पीस आहेत आणि एका बॉक्सची प्राइस बघू शकता, एकशे चाळीस रुपये प्राइस आहे. आतमध्ये पण बघू शकता भरपूर त्यांच्याकडे माल आहे. इकडे आतमध्ये सगळं गोडाऊन आहे आणि आतमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटाके आहेत बघा. भरपूर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आहेत. हे बघा, सगळ्या प्रकारच्या माळा आहेत. ये कैसे है?
ये आपको पड़ेगा दो हजार रुपये यूनिट, मतलब दो हजार में चार बंडल.
दो हजार में चार बंडल. अच्छा, पाचशे रुपये एक बंडल आहे.
बंडल का पाँच सौ रुपये.
आणि अ, वो हजार की माल, पाच सौ के माल कैसे रहते हैं?
की माला एक सौ तीस, एक सौ चालीस, एक सौ पचास.
हजार की माल एकशे तीस, एकशे पाच, एकशे पचास ऐसे रहते. हजार रुपयाची माळ एकशे दीडशे रुपयाला वगैरे आहे.
हाँ, एक सौ अस्सी.
ये कैसे? एकशे ऐंशी रुपये.
ये वाला एक सौ पन्नास.
कुठला? अच्छा, हे एकशे पन्नास आहे. हे हे पण आहे. भरपूर आयटम आहेत, खूप वेगवेगळे आयटम आहेत बघा. इकडे पण बघा भरपूर प्रकारचे फुलभाजे वगैरे आहेत मस्त मस्त. हे बघा, फुलभाजी बघू शकता, मस्त एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत आणि खूप कमी किमती आहेत. ये क्या चीज है?
फ्लावर पॉट है,
फ्लावर पॉट कैसा ये?
Five fifty.
Five fifty. Okay. खूप सारे प्रकारचे आहेत. आतमध्ये पण बघू बघितले असेल तुम्ही. अ, बऱ्याच प्रकारचे दाखवलेत मी, जेवढे जमेल तेवढे दाखवलेत. तुम्हाला जे जे प्रकारचे फटाके लागतील ते सगळे फटाके तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. आणि अजून पण नवीन नवीन मस्त मस्त वस्तू आलेल्या आहेत, म्हणजे चांगले चांगले फटाके आलेले आहेत. तर आले तर नक्की ते व्हिजिट करा आणि मस्त अशी इथून फटाक्यांची शॉपिंग करा. तर चला मंडळी, मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे भरपूर प्रकारचे फटाके आहेत. म्हणजे अ, पन्नास टक्केच नाही तर जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के मार्जिन काढून इथे फटाके मिळतात. खूप स्वस्त आणि मस्त आहेत. अ, जे पॅकेट बाराशेला वगैरे आहे तर ते अगदी तुम्हाला दोनशे तीनशेला मिळत आहेत.
आणि अजूनही एवढ्या प्रकार आहेत ना, सगळंच काही दाखवू शकत नाही, पण तुम्ही अंदाज घेतला असेल की किती स्वस्त आणि मस्त फटाके आहेत इथे. तर लवकर दिवाळी येते, तर दिवाळीसाठी जर फटाके घ्यायचे असतील तर या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथून फटाक्याची शॉपिंग करा. तर मंडळी, आजचा हा माझा फटाक्याचा शॉपचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढ्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.